आणि ते बाहेरची पोरं बिरं आहे, जुन्नर तालुक्यात नाही पाहिजे साहेब.
साहेब, ते आमचे
पहिलंच सांगतोय.
अहो पण तुम्ही सिनियरला काय नका बाहेरून येऊन दडपशाही करायची का?
साहेब, ते आमचे सिनियर होते साहेब.
तुम्ही कोणी घेतला टोल नाका? कोणी घेतला?
नरसी शिवा गणेश साहेब, नरसी शिवा गणेश.
नरसिंह शिवा गणेश.
हो साहेब.
मग ते काय इथं काय गुंड पुरवायचं काम करतात का टोल नाक्यांना?
नाही, नाही, तशी आमची कंपनी नाही आहे साहेब, तशी
मग काय करतात काय? नाही नाही, मग तेच सांगतो, मग नक्की करतात काय ते?
इशारा आहे तुम्हाला, आता निवेदन पण आम्ही देतोय, इशारा देतोय. त्यामुळे ना इथून पुढे दादागिरी चालणार नाही.
साहेब, मी हे जे माहिती आहे साहेब, अहो, 8 दिवस तर साहेब मला अवधी द्या साहेब.
शेवटचा इशारा आहे तुम्हाला.
नाही नाही, अवधी नाही.
अवधी नाही.
आता या क्षणापासून एकही स्थानिकाचा टोल घ्यायचा नाही.
अवधी नाही, अवधी नाही. त्यांना फोन लावा.
तोपर्यंत टोल
आत्ता करा, नाही तर आत्ताच टोल नाका फोडायला आम्हाला.
तुम्हाला काय करायचं करा.
नाही नाही, 8 दिवस मुदत द्या म्हणजे
बंद करायला. आम्ही उकरून टाकू जेसीबी ते सगळंच काढून टाकू आम्ही. काय व्हायचे गुन्हे दाखल होते आमच्यावर, लक्षात घ्या.
आणि तिथून पुढे कंटिन्यू फ्रीज ठेवायचे.
आता या क्षणापासून एकाही स्थानिक नागरिकाचा एकही रुपया घ्यायचा नाही. सांगा तुमच्या कर्मचाऱ्यांना, सांगा लगेच तुमच्या कर्मचाऱ्यांना.
बोलवा त्यांना.
बोलून घ्या त्यांना इथं.
लगेच बोलवा इथं.
बोलून घ्या त्यांना.
बोलवा.
हा, त्यांना इकडे बोलवा त्या सगळ्यांना.
सगळे बोलवा.
येते ते त्याच्यातलं पण
हा.
मॅडमला बोलवा.
या टोल नाक्याच्या संदर्भामध्ये बऱ्याच अशा स्थानिकांच्या तक्रारी आहेत.
हो.
तर तुम्ही आता पुन्हा 350, किती रुपये? 350 ना?
महिन्याला.
350.
350.
हा, ते 350 रुपये.
छोट्या गाड्यांना आणि मोठ्या 6,000 रुपये.
350 रुपये मोठ्या गाड्यांना.
6.5, 6, 6, 575.
मोठ्या गाड्यांना 6,000 रुपये आणि स्थानिकांना 350, म्हणजे याच्या गाडी छोट्या गाड्यांना.
हो कार.
अशा पद्धतीने चालू आहे. आता तुम्ही किती दिवस झाले चालू केले हे सगळं?
साहेब, 15 तारखेपासून.
15 तारीख, आज तारीख 1, म्हणजे 15 दिवस झाले तुम्ही चालू केलं.
हो साहेब.
स्थानिकांचे अनेक फोन आले मला, स्थानिकांच्या तक्रारी आल्यात.
हो.
हे सगळेच आम्ही जुन्नर तालुक्यातले स्थानिक रहिवासी आहेत. हे जे टोलनाके चालू झाले होते पूर्वीच्या काळामध्ये, हे म्हणजे स्थानिकांना फ्री म्हणून चालू झाले होते.
हो.
स्थानिकांनी आधार कार्ड दाखवायचं, त्यानंतर ते फ्री, अशा पद्धतीने चालू झाले टोल नाके होते. त्यामुळे स्थानिक लोकांनी विरोध केला नव्हता. पण आता अशा पद्धतीने तुम्ही जर 350 रुपये घेऊन जर चालू केलं आणि मोठ्या गाड्यांना 6,000 रुपये घेऊन चालू केलं, तर स्थानिक रस्त्यावर येणार, जनक्षोभ होणार, आंदोलन होणार आणि हा टोल नाका फुटला जाणार, हे लक्षात घ्या. आणि तुम्हाला पण तुमचं चंबू गावाला आवरून डायरेक्ट कुठून कुठून आले म्हणले तुम्ही? नागपूरला जावं लागतं, लक्षात. त्यामुळे अशा पद्धतीचा विषय आहे. आणि हे जर आम्ही तुम्हाला आता इशारा देतोय की तुम्ही चर्चा वगैरे 8 दिवसांनी सांगतोय, सगळं बंद करा. तुम्हाला मनसे स्टाईल माहिती नाही. टोल नाक्याचा कुठलाही विषय असो जुन्नर तालुक्यात आम्ही सर्व सर्व पदाधिकारी आता या ठिकाणी सर्व पदाधिकारीच नाही, बरेच मला वाटतं या जीप चालक मालक संघटना पण आले, सर्व ट्रक चालक मालक संघटना आलेले आहे. आम्ही इथं जवळपास आहे ना 200-400 पदाधिकारी कार्यकर्ते घेऊन येणार होतो, पण आता अचानक फोन आले आम्हाला यांना पाठिंबा द्यायचं मी तिथं आलो. त्याच्यामुळे पदाधिकाऱ्यांना फोन केले, 10-15 जण लगेच आले तातडीने, 10 मिनिटं झाले.
पाटील साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही 8 दिवसासाठी बंद ठेवतोय, तर तुमची भूमिका काय? फक्त 8 दिवस तर पुढे काय?
8 दिवस नाही, त्यांना ते कसे इशारे ते आता आम्ही करतो पाहतो नाही वाणी साहेब. आता आता काय माहिती का, त्यांना आपण आता पुन्हा सांगतोय का टोल नाका पूर्वीच्या काळात जसा होता, म्हणजे कसं आधार कार्ड जे काही जुन्नर तालुका रहिवासी आधार कार्ड दाखवलं तर सोडायचं, त्याच पद्धतीने चालू राहिलं पाहिजे.
हो. ठीक.
आणि तुम्ही ना जुन्नर तालुक्याच्या नागरिकांसाठी सेपरेट लेन चालू करा, सेपरेट लेन, हो वेगळी.
वेगळी वेगळी. मग त्याच लाईनला जातो.
आणि हे जर नाही झालं तर मी स्वतः हा टोल नाका फोडणार. तुम्ही 8 दिवस म्हटले ना, मी तुम्हाला पुन्हा जर मला दिसलं ना की जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना तुम्ही त्रास दिलाय, 350 रुपये आकारणी झाली काय वगैरे जर विषय झाले, अनेक तक्रारी आले साहेब माझ्याकडे.
बरोबर.
आता परवाच एक फोन, परवाच एक महेश डुंबरेंचा फोन आला मला ओतूर, अनेक फोन, एवढ्या 4 दिवसात मला वाटतं मला 20-20, 25 कॉल आले असते आणि सर्व लोक इथे यायला तयार होते.
हा, बोल ना.
पण आता अचानक येणं झालं आणि अचानक कळलं का हे सर्व लोक आलेत पाठिंबा द्यायला, मी इथं आलो होतो. परंतु आता पुढच्या वेळेस येणार ना तर सर्व संपूर्ण नागरिक, संपूर्ण पदाधिकारी, मनसेचे कार्यकर्ते सर्वांनाच घेऊन येणार. कंपनीने टोल फ्री केला नाही तर मी आज यांना सांगितले, आता मी स्वतः हा टोल फोडणार, 200-400 कार्यकर्ते इथं राहणार आणि हा टोल नाका कायमचा बंद करून टाकणार.
मनसेची भूमिका काय राहील?
लक्षात घ्या, या जुन्नर तालुक्यामध्ये जे काही रहिवासी आता आहेत यांना हा त्रासच आहे साहेबा, कारण 350 रुपये त्यांनी भरायला लावलेत. आता प्रत्येक काय होतं, मॅनेजमेंट येते, मॅनेजमेंट सांगते, प्रत्येक वर्षी मॅनेजमेंट बदलते, मॅनेजमेंट आली का मॅनेजमेंट सांगते. त्यामुळे आता ते जे कोणी व्यवस्थापक आहे त्यांना माझं पुन्हा एकदा सांगणं आहे त्या जुन्नर तालुक्यातल्या नागरिकांना त्रास देऊ नका, की म्हणजे शांत आहे आम्ही सध्या, परंतु एकदा रस्त्यावर उतरलो तर आम्ही सोडत नाही आणि त्याच्यात आम्ही महाराष्ट्र नोंदणी मनसेना आहे लक्षात.
बरोबर.
त्यामुळं एक लक्षात घ्या, तुम्ही हे जे म्हणता ना 8 दिवसांनी आम्ही सांगू, वरिष्ठांना विचार करून सांगू, या गोष्टी करू नका. आम्ही सर्व रस्त्यावरचे मंडळी आहोत. यांना म्हणजे जुन्नरच्या स्थानिक नागरिकांना कुठलाही टोल या ठिकाणी साहेब आम्ही भरणारच नाही.
बरोबर.